मोतीबिंदू किंवा Cataract म्हणजे आपल्या डोळ्यातल्या नैसर्गिक लेन्स जी जन्माला अपारदर्शक असते, ट्रान्सपेरंट असते, ती हळूहळू एजमुळे ती ट्रान्सलुसेंट आधी होते, मग हळूहळू ओपेक होते आणि जेव्हा ती कम्प्लिटली ओपेक होते तेव्हा लाईट डोळ्यामध्ये घुसू शकत नाही, त्यामुळे दिसणं अंधुक होतं, त्यालाच Cataract बोलतात. पांढरा मोतीसारखं ते लास्ट स्टेजला एकदम फुल पिकल्यावरती पूर्ण पांढरा दिसतो, म्हणून त्याला मोतीबिंदू असं बोलतात. आणि हे नॉर्मली अबव्ह 60 एज कॉमनली थोड्या प्रमाणात सगळ्यांमध्येच चालू होऊन जातो. सिम्पटम्समध्ये कमी दिसणे, अंधुक दिसणे किंवा फ्लॅशेस ऑफ लाईट दिसणे किंवा कलर डल दिसणे गोष्टींचे, आणि समोर आलेली हेडलाईट, स्ट्रीट लाईट किंवा इव्हन दिव्याची लाईट जास्त पसरते, त्याच्या आजूबाजूला कलर कलरचे लाईट्स दिसतात, हे सगळे ग्लेअर, हॅलो आणि डिस्टॉर्शन ऑफ लाईट, नजर कमी होणे आणि नजरमध्ये ह्या सगळ्या ज्या गोष्टी होतात, स्कॅटर होणे, लाईट स्कॅटर होणे, कलर कलर दिसणे, वेगळे कलर दिसणे, हे सगळे सिम्पटम आहे Cataract चे. मोतीबिंदू मेनली हा एक वयाचा आजार आहे. सो अबव्ह 60 थोडेफार चेंजेस आपल्या डोळ्याच्या लेन्समध्ये होतात, त्याला आपण Cataract बोलतो. काही वेगळे कारण पण असू शकतात. जोरात डोळ्याला मार लागला तर त्याने ट्रॉमॅटिक Cataract होतो, किंवा एखाद्याला दुसरं काही आजार असेल, कुठल्या सिंड्रोमचा पार्ट असेल तर त्या सिंड्रोममध्ये पण Cataract होऊ शकतो. मुलांना रेअरली होऊ शकतो Cataract. काही मुलांना जन्मापासूनही Cataract होऊ शकतो, त्याला कॉन्जनायटल Cataract म्हणजे जो जन्मापासून असतो तो Cataract असतो. तर तो का होऊ शकतो म्हणजे प्रेग्नन्सीच्या वेळेस जर आईला कुठला आजार झाला असेल तर त्यामुळे बाळाला Cataract होऊ शकतो. आता हे म्हणजे साधारण सर्दी खोकलासारखा आजार नाही, काही स्पेसिफिक आजार असतात जसे ट्रिपोनेमा, टॉक्झोप्लाझ्मा हे वेगळे काही आजार आहे, व्हॅरिसेला असे काही आजार झाले प्रेग्नन्सीमध्ये तर मुलांना Cataract होऊ शकतो जन्मापासूनच. आणि जसं ट्रॉमॅटिक Cataract मोठ्या माणसामध्ये होऊ शकतो मार लागल्यामुळे, तो लहान मुलांमध्ये पण ट्रॉमामुळे होऊ शकतो. मोतीबिंदूची ट्रीटमेंट सर्जरीच आहे. फक्त सर्जरी केव्हा करायची ते प्रत्येक पेशंटचं वेगळं वेगळं असतं. ज्या वेळेला पेशंटला डेली डे टू डे कामामध्ये नजरमध्ये प्रॉब्लेम होतोय, अगदी म्हणजे पुस्तक, लॅपटॉप वगैरे दिसत नाहीये किंवा ड्रायव्हिंग करताना त्रास होतो आहे, तर त्यांना हे सिम्पटम्स जेव्हा येतात की डे टू डे लाईफमध्ये प्रॉब्लेम होतोय, तर त्यावेळेला समजायचं की मोतीबिंदू बऱ्यापैकी पिकला आहे आणि ह्या स्टेजमध्ये ऑपरेशन केलं पाहिजे. अगदी स्टार्टिंगच्या स्टेजमध्ये थांबू शकतो आपण. Cataract एकदा डायग्नोसिस झाला की आपण 3-3 महिन्याने डॉक्टरांकडे जाऊन चेक करत राहावे आणि जेव्हा ते पिकतंय किंवा जेव्हा नजर खरोखर कमी होत चालली आहे, डेली लाईफमध्ये प्रॉब्लेम होतोय, तर ऑपरेशन सजेस्ट केला जातो. मोतीबिंदूचं ऑपरेशन झाल्यानंतर सगळ्यात महत्वाचं आहे 3 ते 4 दिवस ॲब्सोल्यूट रेस्ट घेतला पाहिजे. म्हणजे अगदी बसून किंवा झोपून राहिलं तरी चालेल. गॉगल, पांढरा गॉगल किंवा काळा गॉगल डोळ्याला कंटिन्यू लावून ठेवावा लागतो, कारण डोळ्यामध्ये धूळ जायला नको. ट्रान्सपेरंट गॉगल पण चालतो, लाईट डोळ्यात गेल्याने काही होत नाही. वजन उचलायचं नाही, खाली वाकायचं नाही, डोक्यावरनं आंघोळ करायची नाही आणि रेग्युलर फॉलोअप एक ऑपरेशनच्या ऑलमोस्ट थर्ड फोर्थ डेला परत एकदा डॉक्टर बघतात आणि मग हळूहळू त्यांना काही गोष्टी करण्याची परमिशन मिळते त्यांच्या रिकव्हरीनुसार. Cataract हा प्रिव्हेंट ऍक्च्युली नाही करू शकत, जसं मी आधी सांगितलं हा वयाचा आजार आहे. पण हो, Cataract डायबिटीसच्या पेशंटमध्ये लवकर येतो, स्पेशली ज्या पेशंटची शुगर नेहमी हाय असते. मग हे पेशंट थोडंसं Cataract डिले करू शकतात, शुगर चांगलं कंट्रोल नेहमी करून. आणि बेसिकली आता शहरात ना कॅटरॅक्टचं वय कमी होत चाललंय. अगोदर अबव 70 Cataract व्हायचं असं आपण बोलायचो, पण आता हळूहळू 60 किंवा इव्हन 50ला नॉर्मली Cataract होत आहे. ह्याचं कारण मेनली lifestyle आहे. भरपूर सारं जंक फूड किंवा अनहेल्दी हॅबिट्स, न्यूट्रिशियस जेवण न खाल्ल्यामुळे आपल्या बॉडीमध्ये ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढलेला आहे. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळे Cataract लवकर होतो. तर नॅचरल आपण जेवढं खाणार, नॅचरल जे प्रोसेस्ड फूड आहे, बिस्किट, चिप्स, ज्यूस वगैरे हे सगळं कमी खाणे आणि अगदी नॅचरल घराचं जेवण जे खातात त्यांना Cataract लेट होण्याची शक्यता आहे. पण हे काय असं ब्लॅक अँड व्हाईट असा रूल नाहीये, कारण पोल्युशन हव्यामध्ये पण इतकं आहे की आपण कितीही चांगलं खाल्लं तरीही एखाद्याला लवकर Cataract होऊ शकतो. डॉक्टरांकडे फर्स्ट व्हिजिट ॲट बर्थच असते, डोळे पण चेक केले जातात. त्यानंतर स्कूल एंट्री एजमध्ये डॉक्टरांकडे जायला पाहिजे, that is at the age of 4 or 5. आणि त्यानंतर every year eye checkup should be done. तरी पण school going age to the age of 40 मध्ये दर 2 वर्षातही करू शकतो checkup, but after 40 once in a year checkup केलंच पाहिजे.